Doctor JP Naik global school ही एक शैक्षणिक संस्था नसून संस्कार केंद्र आहे. हल्लीच्या पालकांना आपल्या पाल्याला वेळ देण्यासाठी स्वतःकडे वेळ नाही आणि घरापुढं अंगण नाही, शाळेपुढं क्रीडांगण नाही. मग अशा परिस्थितीमध्ये मुलांना TV, games याशिवाय पर्याय राहत नाही. आणि हल्ली पालक मुलांना इतका जपतो की त्यामुळं मुलं अपंग किंवा अधू होतात आणि त्यांना स्वातंत्र्यच मिळत नाही. म्हणून एक कॅम्पस असा निर्माण केलेला आहे, मुलं या ठिकाणी स्वावलंबी व्हावं आणि पुढच्या आयुष्यात जी लागणार आहे IAS officer होती किंवा क्लास 1 ऑफिसर होती, ह्यासाठी लागणारं सर्व शिक्षण या ठिकाणी घेतलेलं आहे. आता ह्या 3 एकराचा कॅम्पस आहे. ह्या कॅम्पसमध्ये एकही शिपाई नाही आहे. मी स्वतः शिक्षक आणि मुलं हे कॅम्पस स्वच्छता म्हणा आणि किचनमध्ये मुलं स्वतः वाढतात, स्वतःचं ताट स्वतः धुतात, म्हणजे पुढच्या लाईफमध्ये लागणारा हा एक स्वावलंबनचा शिक्षण आहे. ह्या कॅम्पसमध्ये नॉर्मल खेळण्या काहीच नाही आहेत. जर बघितलं सगळे ॲडव्हेंचरस खेळणे आहेत. ह्या खेळण्यातून मुलांचे एक धाडस, आत्मविश्वास आणि कॉन्सन्ट्रेशन हे वाढत जाईल. ह्याचबरोबर कॅम्पसमध्ये swimming, horse riding, skating, mallakhamb, gymnastic ह्या सर्व खेळ इथं देतो आहे. आणि वर्षातून आम्ही एक वेळेला जंगल कॅम्प घेतो आहे. ह्याच इथून एक 25 किलोमीटर अंतरावरती चित्री धरण आहे, त्या धरणाजवळ आम्ही कॅम्प लावतो आहे. स्वतःची जागा आहे. बोटिंग, परत लागणारे riding, rappelling, जुमरिंग, रिव्हर क्रॉसिंग अशा सगळ्या ॲडव्हेंचरस ट्रेनिंग देत असतो आहे. आणि पुढच्या लाईफमध्ये लागणारा जो शिक्षण आहे तो म्हणजे UPSC pass होण्यासाठी त्या दृष्टीनं आम्ही CBSE syllabus आहे. आणि पालकांना एक अशी विनंती आहे की प्रत्येक मुलं ही एक IAS officer व्हावं किंवा क्लास 1 ऑफिसर व्हावं. आणि कुणाला नको आहे की आज लाख 1.5 लाख मुलांना पगार मिळाला तर. म्हणून सर्व पालकांना माझं असं एक विनंती आहे की या शाळेमध्ये जरूर ॲडमिशन घ्यावं.